चे सदस्य अब्दुल आमेर अब्दुल सत्तार साहेब, पंचायत समितीच्या उमेदवार रजनीताई नगरे, दुसऱ्या पंचायत समितीच्या उमेदवार अर्चनाताई शिंदे, सन्माननीय व्यासपीठ समोर बसलेल्या सगळ्या माझ्या मतदार बंधूंनो, लाडक्या बहिणींनो, पत्रकार मित्रांनो आणि चोरून ऐकणाऱ्या माझ्या बांधवांनो, खरं म्हणायला गेलं तर आजच शिक्कामोर्तब झालाय की मिस्टर अब्दुल अमेर सत्तार अब्दुल सत्तार हे विजयी झालेले आहे. हवाओं को निगलना चाहते हैं, हद से भी गुजरना चाहते हैं. हवाओं को निगलना चाहते हैं, हद से भी गुजरना चाहते हैं, किनारों की हिम्मत तो देखिए, समुंदर को निगलना चाहते हैं. त्यामुळे आजची ही सभा ही विजयी सभा आहे. मला किंवा अर्जुनराव असतील, आमचे सत्तार साहेब असतील, आम्हालाही राजकारणामध्ये तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष होऊन गेले. आम्ही सभेवरून अंदाज लावून घेतो आणि ही जिवंत सभा आहे, एकही माणूस भाड्यानं आलेला नाहीये. लोक त्यांचं मटण खातील पण बटन आपतं दाबतील एवढी खात्री आमच्या मनामध्ये आहे. सत्तार साहेब तसे कलाकार माणसं आहे. बराडीचा प्रकल्प त्यांनी अकराशे कोटी रुपयाचा मंजूर करून पूर्णा नदीवर एकूण अकरा ठिकाणी आता बॅरेजेस उभे राहत आहेत. त्याच्यामध्ये पाणी आणणार आहे आणि जवळपास एक हजार सातशे हेक्टर सिंचनाखाली येणारी जमीन शेतकऱ्यांचं भलं करणारी आहे. यांच्याकडे आता एकच मुद्दा आहे, ते म्हणजे धर्मावर जातीवर बोलतायत. मला एक सांगा, सत्तार साहेब ज्यावेळेस गुवाहाटीला गेले त्यावेळेस ते मुसलमानच होते आणि आज पण ते मुसलमानच आहे. गुवाहाटी को गए थे अपन, जब झाड़ी डोंगर देखा था अपन ने, जब भी तो आप भी मुसलमान ही थे, आज भी मुसलमान ही है. माझं मत असं आहे की निवडणुकीच्या वेळेस सत्तार साहेबांनी शिंदे साहेबांना मदत केली, त्यावेळेसही ते मुसलमान होते, आताही मुसलमानच आहेत. पण हा प्रचाराचा मुद्दा होऊ शकत नाही. हरा है अल्लाह का, भगवा है भगवान का, सफेद है ईसाई का, उसमें बना है तिरंगा हिंदुस्तान का. त्यामुळे हे लोक जे प्रचार करताय, प्रसार करताय, वेगळ्या वेगळ्या गोष्टींचा विचार करतायत. माझ्या पूर्वी उमेदवारांनी चांगल्या गोष्टी सांगितल्या, आमचे नगराध्यक्ष सुंदर पद्धतीने बोलले. सत्तार साहेबांनी सिल्लोड करता अकराशे कोटी रुपयाची माझ्याकडनं पाण्याची योजना मंजूर केली. मग त्या पाणी का एकाच्याच घरात जाणार आहे की मुसलमान पे घर में जा दो भाई, हिंदू के घर में मत जाने दो या बौद्ध के घर में मत जाने दो. आता मुद्दे काहीच नाहीये. कॉलेज उभं राहत आहे, सुतगिरणी उभी राहते आहे, जिनिंग प्रेसिंग उभी राहिलेली आहे, मेडिकलचं काम जोरात चाललंय. मग आता यांच्याकडे प्रचाराचे मुद्दे काहीच राहिलेले नाहीये. मग आता काही करून धर्माचा प्रचार, जातीचा प्रचार करायचा. पण अब्दुल सत्तार साहेबांनी हा भगवा खांद्यावर घेऊन एकनाथ शिंदेच्या बरोबर काम केलेलं आहे. मग जातीवाद लावता कशा करता? जर मुसलमान हा त्यांच्या अंगामध्ये राहिला असता, त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे या तालुक्यामध्ये उभे केले. ते गणपतीच्या मिरवणुकीमध्ये असतात, मंदिरामध्ये असतात, मस्जिदमध्ये असतात, गुरुद्वारामध्ये असतात, बौद्ध विहारमध्ये असतात. मग त्यांना जातीवाद तुम्ही लावता कशा करताय? मला तरी असं वाटतं की आज या मतदारसंघामध्ये समोरच्यांचा टांगा पलटी झालाय, घोडे फरार झाले आहे. आता त्यांच्याकडे दोन मुद्दे आहे, दोन गोष्टी आहे, दबाव तंत्र आणि बाकी तुम्ही सगळे समजताय. तर दोन दिवस ते वेगळी वेगळी जादू वापरण्याचा प्रयत्न करतील. शिवसेना ही चार शब्दांमध्ये उभी राहिली. शी म्हणजे शिस्तबद्ध, व म्हणजे वचनबद्ध, से म्हणजे सेवाभावी आणि ना म्हणजे ना मर्दांना जिथं स्थान नाही ती मर्दांची संघटना शिवसेना. आम्ही अलायन्स आहोत, भाजप शिवसेनेशी आमचा अलायन्स आहे. पण प्रचाराचा मुद्दा इतका खाली जातो हे मी पहिल्या वेळेस बघतोय. टीका करा की अब्दुल सत्तारांनी ही कामं केली नाही, बोला तुम्ही, रस्ते केले नाही, विहिरी केल्या नाही, बांध केले नाही, हे प्रचाराचे मुद्दे होऊ शकतात. प्रचाराचे मुद्दे काय आहे? प्रचाराचे मुद्दे जातीवर, धर्मावर, पंथावर, हे प्रचाराचे मुद्दे नाही होऊ शकत. आज आमचे अर्जुनराव पाच पाच सहा सहा वेळेस निवडून येतात. हे फक्त जातीवर निवडून येतात तर नाही, बिलकुल नाही. यांना काम करावं लागेल लोकांचं. जो काम करेगा वही जीत के आएगा. ही परिस्थिती आता लहान बच्चूला समजायला लागलाय. आणि हा मोबाईल तर इतका खतरनाक आहे आता की तुमच्याकडे काय काम चाललंय, तुम्ही काय काम करता हे एका मिनिटात दाखवतं. त्यामुळे उमेदवारांनी सांगितल्याप्रमाणे आता तुम्ही लोकांना वेडं नाही करू शकत.
अब्दुल सत्तार साहेबांनी या मतदारसंघामधला जो कायापालट केलेला आहे, वॉटर ग्रीड योजना तर केलीच, जर ते मुसलमान होते तर मुंडेश्वर देवाच्या संस्थानाला पासष्ट कोटी का मंजूर केले हा माझा सवाल आहे. ते कोणत्याच जातीचे नाही, कोणत्या धर्माचे नाही. आमदार निवडून आल्यानंतर हा सगळ्या जाती धर्माचा असतो, सगळ्या धर्मपंथाचा असतो. पण आता प्रचाराचे मुद्दे संपल्यामुळे वेगळे वेगळे मुद्दे आपल्यावर लावण्याचा प्रयत्न करतायत. माझ्या लाडक्या बहिणी बसल्यात. एकनाथ शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणीचा पंधराशे रुपये मंजूर करताना असा विचार केला नाही की हिंदूंनाच द्या, मुसलमानांना देऊ नका, दलितांना देऊ नका. तसं सत्तार साहेब थोडी असा विचार करणार आहेत की काम करताना फक्त या रोडवरून मुसलमानच वापरेल, मुसलमानच वापरेल, हिंदू वापरणार नाही, असं नाही होऊ शकत. शिंदे साहेबांनी जो विचार केला तोच विचार यांना करावा लागणार आहे. एसटी मध्ये लाडकी बहीण हात काढून अशी बसते तर हिंदू बाईलाच पन्नास टक्के आहे का, मुसलमानी बाईला नाही का? दोघांना पन्नास टक्के एसटी मध्ये आहे. पण सत्तार साहेबांना बी काम करायचं आहे, तो शंभर टक्के सगळ्यांना बघून काम करायचं आहे. आता यांच्याकडे काही मुद्दे राहिलेले नाहीये. तुम्ही सगळ्यांनी एकच विचार करायचा आहे की जो आपल्या कामात येतो तो, आणि ते म्हणजे आमचे अब्दुलभाई सत्तार आहेत. मी एवढ्या लांबून याच्याकरताच आलो. आता मी जळगावहून आलो, हे जालन्याहून आले. आता जळगाव आणि जालना सारखं आहे. जल याने जलने वाला को बुझाने वाला जल, आणि जलगाव याने जलाने वाला. त्यामुळे जाळणारा बी आणि विझवणारा बी सगळे आपण एकत्र आलेले आहोत. आणि मला तरी असं वाटतं की सत्तार साहेबांना यावेळेस बी हरवण्याकरता लय प्रयत्न केले, पण तुमची सारखी बाय बाप जनता, तुम्ही सगळ्यांनी त्यांना विजयी केलं. त्यांचा मुलगा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मताने नगराध्यक्ष म्हणून निवडून आला. डॉक्टर असताना डॉक्टर लोक एक इंजेक्शन देतात पेनिसिलिन, जर अर्ध्या तासात रिॲक्शन आली तरच टोचतात, नंतर नाही तर टोचत नाही. मग यांना नगरपालिकेत तुम्ही पेनिसिलिन दिलंच आहे. और अट्ठाईस में से पच्चीस लेके आए मेरे भाई. हाँ, और वो पेनिसिलिन की रिएक्शन इनको आ चुकी है, अभी जेडपी में भी दिख जाएगा. दहा मध्ये आठ सीट माझी गॅरंटी आहे. या शिवसेनेच्या एकट्या बलावर अब्दुल भाई सत्तारांच्या निवडून येणार आहे.
सोयगावर आमच्या या भगिनी पंचायत समितीमध्ये निवडून जाणार आहेत. पण आमच्यावर जे मुद्दे, जे प्रचार करण्याचा हे लोक प्रयत्न करतायत त्यांना आम्ही भीक घालत नाही, भीक घालत नाही. पंधराशे रुपये जेव्हा मंजूर केले त्यावेळेस याच लोकांनी टीका केल्या की महिलांना का पंधराशे देताय, का पंधराशे देताय. अरे सोन्याचा चमचा जन तोंडामध्ये घेऊन जन्माला आलेल्यांना पंधराशे रुपयाची किंमत नाहीये, झोपडीमध्ये राहणाऱ्या माझ्या बहिणीला पंधराशे रुपयाची किंमत आहे. पंधराशे रुपयामुळं आज त्या स्वाभिमानानं काहीतरी करू शकतात. त्यांचा रूप सक्षमीकरणाचा जो विषय आहे, जे लोक बोलतात ते काही प्रमाणामध्ये एकनाथ शिंदेने करून दाखवलं. काल त्या तुमच्याकडे पैसे मागायचा, आज तुम्ही त्यांच्याकडे पैसे मागता, उलट करून टाकलं. सांगायचा अर्थ असा आहे की महिलेचा सन्मान, मुलींचं मोफत शिक्षण करणारा एकमेव मुख्यमंत्री आहे, त्यांचं नाव आहे एकनाथरावजी शिंदे साहेब, की ज्यांनी मुलींना शंभर टक्के शिक्षण मोफत केलं. म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय आमचे उमेदवार अब्दुल अमीर अब्दुल सत्तार साहेबांना, रजनीताईंना आणि त्याचबरोबर अर्चनाताईंना आजच शुभेच्छा देऊन टाकतो. निवडून येणार म्हणजे येणार, आणि असे तसे नाही येणार, आई शपथ सांगतो, असे तसे नाही येणार. तंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और बम्बू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से, और भगवा भी लहरा देंगे तो लहरा देंगे धूमधाम से. त्यामुळे निवडून येणारच, कोई मायचा लाल अडवू शकत नाही. तुम्ही किती बी करा हल्ला, मजबूत आहे आमचा सत्तार साहेबांचा किल्ला. त्यामुळे ही सत्ता येणारच, निवडून येणारच. आणि आपल्या सगळ्यांना मी खात्री करून सांगतोय, हे लोक सहज येत नाही, एवढे सहज येत नाही. मी पहिल्या वेळेस एवढ्या वरती आलो, भाई ता लेके आया ऊपर तो अभी जाना कैसा भाई नीचे, वही विचार करा था. पण इथं आल्यानंतर मन प्रसन्न झालं की एवढी गर्दी, माझ्या माय बहिणी, माझे म्हातारे माणसं, माझे तरुण मित्र यांच्याकडे बघून आम्ही सुद्धा फ्रेश झालो. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण यांना प्रचंड मतांनी विजयी करावं. धनुष्यबाण आपली निशाणी आहे, जास्त डोक्याला ताण घ्यायचा नाही, समोरच्याला ताण द्यायचा आहे. धनुष्यबाण आपली निशाणी आहे, त्याच्या बटनासमोर आपण डायरेक्ट बटन दाबायचं आहे आणि आपल्या तिघ उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करायचं आहे, हीच प्रार्थना करतो. आणि सत्तार साहेबांना विनंती करतो की आता मला जायला सुद्धा परवानगी द्यायची आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय पाटील.